महागा मोलाची बियाणं घ्यायची, काळ्या मातीत ती पेरायची, मात्र पावसानं दांडी मारली, त्यामुळे पिकांची पूर्णतः उगवण झाली नाही. पावसाळ्याच्या या लहरीपणामुळे आता नरसी परिसरात शेतकरी चिंताग्रस्त झालाय.
नांदेडच्या नायगाव नरसी परिसरात जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शेतकऱ्यांनी पेरणी केली, मात्र पेरणीनंतर पावसाने खो दिलाय. त्यामुळे बहुतांशी शेतकऱ्यांच्या पिकांची उन्वण झाली नाही. त्यामुळे आपल्यावर दुबार पेरणीचं संकट येते की काय अशी द्विधा मनस्थिती शेतकऱ्यांची बनली असल्याचं दिसून येत आहे. नरसी येथील शेतकरी कैलास भीमराव पांचाळ यांच्या कुटुंबियांनी आपल्या सहा हेक्टर शेतीमध्ये सोयाबीनची पेरणी केली, मात्र कुठेतरी थोड्या प्रमाणात मोड निघाली, पूर्णतः मोडांची उगवण झाली नाही. त्यामुळे त्यांनी चिंता व्यक्त केली आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
सध्या सध्या तर पा पाण्याअभावी काही रोपे नि कुठेतरी निघालेली आहेत. जवळपास पेरणी केल्याच्यानंतर सर वीस टक्केच एक आमचा आत्ताच उगवण क्षमता दिसत आहे, तर जवळपास ऐंशी टक्के आम्हाला अजून उगवण क्षमता झालेली नाही. फक्त ते फक्त आणि फक्त म्हणजे पाण्याअभावामुळं. जर पाणी जर असं आलं नाही सध्या तर पूर्ण पिके वीस टक्के आलेले पण आमच्या हातातून निघून जातील. त्यासाठी आम्ही बी बियाण्यासाठी जे खर्च केलो एक लाख चाळीस हजार, त्यासाठी आम्हाला ह्या मातीत टाकलेले एक लाख चाळीस हजार आमचे निघतील का नाही याची आता आम्हाला खात्री उरली नाही.